जे अष्टांगिक मार्ग आहेत, तर अष्टांगिक मार्ग यामध्ये सर्वात महत्वाचा अंग म्हणजे अष्टांगिक म्हणजे अष्ट अंग, 8 अंग माणसाला दुःखमुक्तीकडे नेणारे, माणसाच्या जीवनातील दुःख नष्ट करण्यासाठी या 8 अंग अष्टांगिक मार्ग बुद्धांनी जे काय त्यांचं तत्वज्ञान मांडलेलं आहे, ते तत्वज्ञान सांगत असताना पहिलं सम्यक दृष्टी सगळ्यात महत्वपूर्ण अंग आहे. सम्यक दृष्टी आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सम्यक वाचा जो दुसरा अंग आहे, पहिला अंग सम्यक दृष्टी बघितलेला आहे. सम्यक वाचा म्हणजे, सम्यक म्हणजे योग्य, वाचा म्हणजे काय मोठ्यानं सांगा ना, हा, वाणी, बोलणे. वाचा म्हणजे आपल्या मुखातून जे काय